नमस्कार. मागील भागात आपण 10व्या कथेचे वाचन केले होते. या भागात आपण 11व्या कथेचे वाचन करणार आहोत. कथेचे नाव आहे कलिंगडात बॉम्ब ठेवून हत्तीचा खून करण्यापूर्वी. भारतभरात शेकडो हत्ती त्या माणसाचे जिवलग मित्र आहेत. तो माणूस आपल्या या अवाढव्य मित्रांशी चक्क गप्पा मारत त्याच्या सानिध्यात तासन तास रमतो. या एका ओळीतच खरं तर त्या माणसाची ओळख आपल्याला सहजतेने होते. हत्ती हा प्राणी जितका विशाल आहे तितका संवेदनशील आणि बुद्धिमान सुद्धा. हत्तीच्या या गुणांना ओळखून त्याच्यासोबत एक आगळं वेगळं नातं निर्माण करण्याचं साहस करणाऱ्या आनंद शिंदे यांचं कार्य खरोखरच प्रेरणादायी आहे. ते सगळ्यांनाच जमू शकत नाही. आनंद शिंदे यांनी बालपणापासूनच वन्यजीवनाचं आकर्षण होतं. मुंबईतल्या गजबजलेल्या वातावरणात वाढलेले आनंद नेहमीच जंगलातील शांती आणि वन्यजीवनाच्या नैसर्गिक सौंदर्याच्या ओढीने प्रेरित होत होते. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी एका सुप्रसिद्ध इंग्रजी वर्तमानपत्रात नोकरी सुरू केली. नोकरीतून त्यांना एक स्थिर आणि सुरक्षित भविष्यकाळ मिळू शकला असता. मात्र त्यांच्या मनातलं वन्यजीवांचं आकर्षण त्यांना नेहमीच त्यांच्या सुखासीन आयुष्यापासून दूर नेण्याचा प्रयत्न करत होते. अखेर त्यांनी एक दिवस आपल्या गलैलठ्ठ पगाराच्या नोकरीचा राजीनामा देऊन त्यांच्या आवडीचं काम करण्यासाठी ट्रंक कॉल नावाची संस्था स्थापन केली. आनंद शिंदे यांचा हा निर्णय त्यावेळेस सर्वांनाच धाडसी आणि अनपेक्षित वाटला होता. कारण एका सुरक्षित आणि सुखकर जीवनशैलीचा त्याग करून एका अनिश्चित ध्येयाकडे किंवा भविष्याकडे जाण्याची हिंमत हे सर्वांनाच जमणारं काम नव्हतं. परंतु आनंद यांना त्यांच्या हत्तींबरोबरच्या नात्यांवर, त्यांच्या उद्दिष्टांवर आणि त्यांच्या समर्पणावर पूर्ण विश्वास होता. म्हणून तर ह्या सगळ्या निर्णयात त्यांची बायको मात्र खंबीरपणे सोबत उभी राहिली. तुम्हाला जे आवडतं ते काम तू करत राहा, बाकी मी सांभाळून घेते, असं म्हणत त्यांनी स्वतःच्या नवऱ्याच्या कार्यासाठी मदत सुरू केली. ट्रंक कॉल ही संस्था हत्तींच्या वेगवेगळ्या समस्या जाणून घेऊन त्यावर सतत काम करते. त्यांच्यासारखी सरकारी पातळीवर जे काही प्रयत्न होतात त्यात आपलीही काही भर घालता येईल का यासाठी ही संस्था योगदान देत असते. आनंद यांनी हत्तींच्या वर्तणुकीचा, त्यांच्या भावनांचा आणि त्यांच्या जीवनाचा जवळून अभ्यास केला आहे. त्यांचा हत्तीचं निरीक्षण आणि त्यांचं विश्लेषण खूप सखोल आहे. त्यांनी हत्तींच्या विविध पैलूंवर संशोधन केलं आहे, जशी की हत्तींची आहाराची सवय, पाणी पिण्याचं प्रमाण, हत्तींची एकत्र कुटुंब पद्धती, हत्तींच्या पिल्लांची देखभाल, हत्तींच्या मनातील भावना इत्यादी. आनंद यांचं हत्तीबरोबरचं नातं त्यांच्या कामाचा मुख्य केंद्रबिंदू आहे. ते हत्तीच्या व्यक्तिमत्वाचा, त्याच्या वनातल्या आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे मानवी वस्तीत येणाऱ्या त्यांच्या सवयीचा सखोल अभ्यास समाजासमोर विविध माध्यमांतून मांडतात.
हत्तींच्या जीवनातील विविध गोष्टी त्यांनी समजून घेतल्या आहेत. उदाहरणार्थ, मुंबईतील एका प्रकरणात त्यांनी एक हत्ती पाहिला जो जास्त वजनामुळे खूप वर्ष त्रस्त होता. त्यांनी त्यावर अभ्यास केल्यावर हे लक्षात आलं की तो हत्ती खूप वडापाव खाऊन खाऊन वजनदार झाला होता. रस्त्याने फिरताना लोकांनी त्याला खूप वडापाव खायला दिल्याने तसे झाले होते. आनंद त्या हत्तीला पाहून चेष्टेने हसत होता. ते म्हणतात की हत्तींसोबत राहून त्यांच्या व्यक्तिमत्वाला आपण हळूहळू ओळखायला लागलो. त्यांच्या वागणुकीत एक वेगळीच खासियत असते. त्यांच्या संवेदनशीलतेला समजून घेणं हे महत्त्वाचं आहे. एकदा आनंद यांना एक हत्तीचं पिल्लू भेटलं, ज्याची आई मेली होती. तिच्या पिल्लाच्या चेहऱ्यावर दिसणारं दुःख आणि अश्रू त्यांच्या मनात कालवा कालव करून गेलं. ते बाळ अगदी माणसाच्या बाळासारखंच निरागस होतं, फक्त त्याला बोलता येत नव्हतं इतकंच. पण त्यालाही आईची आठवण येत होती. हत्तीचं मातृत्व हे इतकं सुंदर होतं आणि ते पाहिल्यावर आपणही भावूक होतो. हत्ती आपल्या पिल्लांची अत्यंत चांगली काळजी घेतात, त्यांचं संगोपन करतात, ते आपल्यासारखेच प्रेमळ असतात असं आनंद सांगतात. अनेक वर्ष त्यांनी हत्तींच्या वसतिस्थानावर संशोधन केलं आणि हत्तींच्या मानवी वस्तीतील धुमाकूळ घालण्याचे कारण देखील समजून घेतले आहेत. केवळ हत्तींना दोष न देता त्यांचं मूळ वसतिस्थान नष्ट होत गेल्यानं हत्ती मानवी वस्तीत शिरत आहेत हे सगळ्यांना त्यांनी पटवून दिलं. त्यातून अनेक वेळा मानव आणि हत्ती हा संघर्ष होत आहे. हत्ती मानवी वस्तीत येऊन त्रास देतात कारण आपण त्यांचं नैसर्गिक वसतिस्थान नष्ट करत चाललो आहे. हत्ती आपली जमीन, आपला अन्नस्रोत गमावत आहे, म्हणूनच ते आपल्याकडे येत आहे. हत्तीची वसतिस्थानं आपण नष्ट केली तर ते त्यांच्या जगण्याच्या साधनांसाठी आपल्याकडे येणारच, असं ते ठामपणे सांगतात. या कथेचा राहिलेला भाग आपण पुढील भागात ऐकूयात. धन्यवाद.